हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो बटाट्याचे पराठे. तर अतिशय इन्स्टंट असे आपण हे पराठे बनवणार आहोत. ना इथे आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे किंवा पीठ मळायचे, स्टफिंग करून भरायचे, अगदी झटपट बनवणार आहोत. तर एक बटाटा किसून स्वच्छ धुवून पिळून घेतला आहे. तर काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तीळ घेतलेत, लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडा गरम मसाला, जिरे, चिली फ्लेक्स आणि थोडी काळी मिरी पूड घेतली आणि कोथिंबीर घेतली. याच्यातले मसाले कोणते तुमच्याकडे असतील ते वापरा, काही नसतील तर काही हरकत नाही आहे. तर इथे मी बेसन पीठ घेतले अर्धी वाटी, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि कांदा एक बारीक चिरून घेतला आहे. आता आपण सगळ्यात अगोदर काय करूया, बटाटा जो किसून पिळून घेतलेला आहे त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि 2 चिमूट काळी मिरी पूड घेतली आणि पाव चमचा चिली फ्लेक्स घेतले, ते टाकून घेऊ. नंतर आपण 4 चमचे इथे बेसन टाकून घेतले आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठामुळे छान याला कुरकुरीतपणा येतो आणि बेसनमुळे बाइंडिंग येतं. तर आता आपण जे जे मसाले घेतले ते सर्व टाकून घेऊयात. तर इथे मी धना पावडर, गरम मसाला, पाव चमचा जिरे, पाव चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर इथे मी कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकतात. आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर बेसन पीठ आपण अर्धी वाटी घेतली आहे, तर सर्वच टाकलेलं नाही, आपण इथे 4 ते 5 चमचेच बेसन पीठ टाकून घेतले. लागलंच तर आपण आणखीन टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आणखीन थोडीशी मी चटणी टाकून घेते आहे, पाव चमचा, कारण माझ्या मुलांना तिखट भाज्या रेसिपी जे काही असेल ते तिखटच आवडतं. पराठे असो या कोणतीही भाजी असो, त्यांना गोड आवडत नाही फारसं, तर चांगलं त्यांना असं तिखट झणझणीत हवं असतं. त्यामुळे मी ते चटणी आणखीन थोडी टाकून घेतली. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालेल. आता आपण हे मिक्स करूया. तर याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात. तर अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं, जे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, साहित्य वापरले ते, आणि नंतर पाणी टाकायचे. म्हणजे आपल्याला किती पाणी लागणार आहे ते समजेल. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं, कारण आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, अगदी सैलसर असं हवं आहे. म्हणजे आपल्याला तव्यामध्ये हे व्यवस्थित पसरवता यायला हवं, असं हे मिश्रण करायचं आहे. तर आता हे छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले, अजिबात याच्यामध्ये गुठळ्या ठेवलेल्या नाही आहेत. तर पाहू शकतात असं हे रसरशीत आपल्याला मिश्रण हवं आहे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण इथे पराठे बनवायला घेऊयात. तर मिश्रण ठेवण्याची वगैरे अजिबात गरज नाही आहे, लगेच आपण बनवू शकतो, कारण आपण इथे इन्स्टंट असे पराठे बनवतो आहे. तर तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला तेल, तूप, बटर काय आवडत असेल ते तुम्ही इथे वापरू शकतात.
तर थोडंसं मी टाकून बघितलं मिश्रण, तर तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण हे मिश्रण तव्यावरती टाकण्याच्या अगोदर व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि 1-2 चमचे याच्यावरती मिश्रण टाकायचं आणि मीडियम आकाराचे छोटे छोटे असे हे आपण पराठे बनवायचे, म्हणजे लहान मुलांना ते छान वाटतात खायला. तर खूप जाड जाड बनवायचे नाही आहे, असे हे मीडियम आपण इथे पराठे बनवून घेतोय. तर मिश्रण टाकलं की सर्व बाजूने हे चमच्याने असं पसरून घ्यायचं. तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने पसरवून घेतलं तरीही चालेल, पण काळजीपूर्वक घ्या, कारण तवा गरम झालेला असतो किंवा माझ्यासारखं असं चमच्याने सुद्धा इझी पडतं, पसरवता येतं व्यवस्थित. तर मिश्रण आपण जे आता पसरवून घेतलं आहे त्याच्यावरती तीळ टाकून घेऊयात. तर ओलसर मिश्रण असतानाच याच्यावरती हे तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकले जातात आणि निघत नाहीत. तर गॅस कमीच ठेवायचा आहे. आता आपण गॅस मीडियम करायचा आहे आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे छान याला खरपूस असा रंग येतो. आणि 1-2 मिनिटासाठी हे आपण पराठा व्यवस्थित खालच्या साईडने भाजून घ्यायचा. तर थोडासा मी तवा फिरवून घेते, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा भाजला जाईल. तर छान सुगंध येतोय मस्त असा. तर पाहू शकतात साईडच्या कडात याच्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर वरच्या साईडला सुद्धा थोडं तेल लावून घेऊयात पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित हा पलटी केल्यानंतर खरपूस असा भाजला जातो हा पराठा. तर तीळ लावल्यामुळे अतिशय हे उत्तम दिसायलाही दिसतं आणि खायलासुद्धा छान टेस्ट लागते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तीळ तर लावा किंवा स्किपसुद्धा करू शकतात. आता आपण हा पराठा पलटी करून घेतला आहे आणि खालची साईडसुद्धा आपण आता सोनेरी रंगावरती चांगली भाजून घेऊयात. तर मस्त सुगंध येतोय आणि छान याला रंगसुद्धा आलेला आहे. तर दुसरी साईडसुद्धा आपण 1-2 मिनिटभर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित हा पराठा भाजला जातो आणि बटाटासुद्धा अजिबात कच्चा राहत नाही. तुम्हाला वाटेल याच्यामध्ये आपण बटाटा टाकलाय तो शिजला असेल की नाही, तर व्यवस्थित तो वाफेने मस्त मऊ होतो, शिजला जातो. त्यामुळे तुम्ही अजिबात त्याचं टेन्शन घेऊ नका की बटाटा शिजला असेल की नाही. तर खालची साईडसुद्धा छान आपण खरपूस भाजून घेतली आहे. तर हे पहा किती छान याला जाळी पडली आहे आणि मस्त असे दोन्ही साईडने आपण हा पराठा भाजून घेतला आहे. दिसायलाच किती भन्नाट दिसतोय. गरमागरम दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत अप्रतिम लागतो. तर आता आपण दुसरा करूयात. तर सर्वात अगोदर थोडंसं तेल टाकून घ्यायचे तव्यावरती आणि पसरवायचे आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे हे पराठे हवेत तेवढं मिश्रण टाकायचं आणि हे पसरवून घ्यायचं.
साईडने थोडंसं याला आकार देऊन घ्यायचा, व्यवस्थित गोल करायचा जेवढं आपल्याला जमेल तेवढं, आणि वरून ओलं असतानाच याच्यावरती तीळ टाकून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं, वरूनही थोडंसं तेल लावायचं आणि मग हा पराठा पलटे करून घ्यायचा. तर पटापट हे सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ही बनवू शकतात आणि काही याच्यामध्ये अतिशय वेळ असा लागत नाही. तुम्ही पाहिलंच आहे, घरातील मोजक्या साहित्यामध्ये हे पराठे तयार होतात. आपल्या घरामध्ये बटाटे तर नेहमीच असतात. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही असे झटपट हे पराठे बनवून देऊ शकतात. तर हा पराठासुद्धा दोन्ही साईडने व्यवस्थित छान खरपूस आपण भाजून घेऊयात. तर अलटीपलटी करून आपण हा पराठासुद्धा भाजून घेतला आहे. हे पहा, तुम्हाला आणखीन हे हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पालक, मेथी कोणतीही भाजी मिक्स करू शकतात बारीक कापून किंवा बारीक किसून गाजर, बीटसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी दोन बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सेम मी असेच बनवून घेतले. तर दिसतायत ना एकदम भन्नाट आपले असे बटाट्याचे पराठे. तर बनवायला किती सोपे आहे आणि खायला तेवढेच टेस्टीसुद्धा लागतात. तर साधी सोपी झटपट होणारी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्ही मुलांना हे टिफिनमध्ये सुद्धा असे फोल्ड करून देऊ शकता, सॉससोबत खूप छान लागतात. तर नक्की अशी ही बटाट्याची रेसिपी तुम्ही पराठे ट्राय करू शकतात. कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशाच पुढच्या रेसिपी नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला